शिरधानेत विविध विकास कामांचा उद्घाटन व लोकार्पण सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील शिरधाणे येथील विविध विकास कामांचा उद्घाटन व लोकार्पण सोहळा आज दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता शिरधाणे गावात करण्यात आला, ज्यात प्रामुख्याने गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी गावात विविध विकास कामे झाले नव्हती. सदर कामे भाजपाच्या माध्यमातून खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या मार्गदर्शनात सदर या कामांचं उद्घाटन व लोकार्पण आज करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने यावेळी धुळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष धरतीताई देवरे, जिल्हा परिषद सदस्य राम बदाने, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ मनीषा शंकर खलाने, माजी सरपंच नेर शंकर खलाने, उपसरपंच नेर गोटूशेठ, पंचायत समिती सदस्य अर्जुन गायकवाड आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर विविध विकास कामांचा उद्घाटन व लोकार्पण या ठिकाणी करण्यात आले. यावेळी सदर या कार्यक्रमाप्रसंगी विविध विकास कामांसाठी पंचायत समिती सदस्य अर्जुन नाना गायकवाड यांनी पाठपुरावा केला, ज्यात प्रामुख्याने मौजे शिरधाणे प्र नेर गावा अंतर्गत मुख्य चौक सुशोभीकरण करणे दहा लक्ष, मौजे शिरधाणे प्र नेर गावाअंतर्गत जलशुद्धीकरण संयंत्र बसविणे दहा लक्ष, मौजे शिरधाणे प्र नेर गावाअंतर्गत जलशुद्धीकरण संयंत्र बसविणे सहा लक्ष, मौजे शिरधाणे प्र नेर जिल्हा परिषद शाळा आर ओ फिल्टर बसविणे तीन लक्ष, मौजे शिरधाणे प्र नेर आदिवासी वस्तीत बंदिस्त गटार बांधकाम करणे तीन लक्ष, मौजे शिरधाणे प्र नेर गावांतर्गत पथदिवे लाईट बसविणे दीड लक्ष, कंडलाय खुर्द गावाअंतर्गत पथदिवे लाईट बसविणे दोन लक्ष, बदाने गावाअंतर्गत पथदिवे लाईट बसविणे साडेतीन लक्ष, मौजे शिरधाणे व प्र नेर जुना गाव विहीर खोलीकरण बांधकाम करणे साडेपाच लक्ष, मौजे शिरधाणे प्र नेर गावाअंतर्गत मुख्य चौक सुशोभीकरण करणे साडेतीन लक्ष असे विविध विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण आज करण्यात आले. यावेळेस सदर हे काम अतिशय उत्कृष्ट दर्जाचे करण्यात आले असून सदर कामे केल्याने या ठिकाणी पंचायत समिती सदस्य अर्जुन गायकवाड यांचा या ठिकाणी विशेष सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर शिरधाणे गावातील तीन अग्निवीर रक्षकांचा भव्य सत्कार या ठिकाणी करण्यात आला. यावेळी नितीन बदाने, भगवान बदाने, हेमराज महाले, रमेश अहिरे, सुरेश सावडे, मच्छिंद्र शेलार, वजीर पठाण, सोनू अहिरे, सदाशिव बदाने, भरत बदाने आदी सर्व पदाधिकारी ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राम कुठे? या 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 सरका मागे. अरे काय धूळ करून दिला रे यार. ते पोरांना थोडं मागे मागे सारखा ना जरा मध्ये हात नका टाका दादा साहेब. या मागे, अजून मागे. हा.
सुरेश भाऊ एक मिनिट, सुरेश भाऊ अरे हात नका टाका हो, हात नका टाका ना, एक मिनिट एक मिनिट, हात नका टाका हो. अरे त्यांचा कार्यक्रम
भारतीय जनता पार्टीच्या वतीने तीन मोठे कार्यक्रम झाले आणि त्याच अनुषंगाने आज आपले धुळे लोकसभेचे लोकप्रिय खासदार डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे धुळे जिल्हा परिषदेच्या धडाडीच्या आणि एक कर्तृत्ववान महिला जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरतीताई देवरे यांच्या सहकार्याने आणि युवा नेते, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे तरुणांचे मार्गदर्शक, नियोजन समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य आमचे सन्मित्र रामदादा भदाने, त्याचप्रमाणे या जीप गटाच्या माजी जीप सदस्या आणि नेहमी सगळ्या कार्यक्रमामध्ये अग्रेसर असलेल्या सौ मनीषा कलानी यांच्या प्रयत्नाने आणि आपल्या पंचायत समितीचे गुरुनरी असे पंचायत समिती सदस्य, कुणी त्यांना म्हणणार नाही की आदिवासी समाजाचं नेतृत्व करतात असे आमचे अर्जुन भाऊ नाना गायकवाड, एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा, पण सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहून काम करून घेणारा एक चांगुलपणा ज्याच्यामध्ये आहे असा अर्जुन भाऊ याच्या वतीने हे विविध विकास कामं मी जे तुम्हाला वाचून दाखवतो त्या विविध विकास कामांचं आज उद्घाटन सन्माननीय धरतीताई आणि रामदादा भदाने आणि मनीषा कलानी यांच्या शुभ हस्ते हे झालेले आहे. कारण पुढे आचारसंहिता लागणार लागणार होती, कार्यक्रम मोठा घ्यायचा होता आणि यापूर्वी मोठे मोठे कार्यक्रम इथं झालेले आहेत, परंतु अर्जुनचं असं म्हणणं होतं की मी जे काम करतो ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. या अनुषंगाने धरतीताई आल्या पाहिजेत, खासदार साहेब आले पाहिजेत, रामदादा आले पाहिजेत, आम्ही सगळे आले पाहिजेत, म्हणून जे जे उपलब्ध झाले नेते ते इथं आज तुमच्या गावामध्ये हजर झाले आणि त्यांच्या शुभ हस्ते, धरती त्यांच्या आणि रामदादांच्या शुभ हस्ते आणि मनीषा कलानी यांच्या शुभ हस्ते मी खालील वस्तू त्या कामांचं आज उद्घाटन सोहळा झालेला आहे, काही कामाचं लोकार्पण झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्या गावातील शिरधाने गावातील मुख्य चौक मुख्य चौक सुशोभीकरण करणे दहा लक्ष रुपये, त्याचप्रमाणे शिरधाने येथे गाव अंतर्गत जलशुद्धी केंद्र संयंत्र बसविणे दहा लक्ष रुपये, त्याचप्रमाणे आपल्या गावात जलशुद्धी केंद्र संयंत्र बसवणे आठ लक्ष रुपये सहा लक्ष रुपये, त्याचप्रमाणे नेरचे जीप शाळा आरो फिल्टर बसवणे तीन लक्ष रुपये, त्याचप्रमाणे आदिवासी वस्ती बंदित गटार बांधकाम करणे तीन लक्ष रुपये, नेर आपला शिरधाने गावात अंतर्गत पथदिवे लाईट बसवणे दीड लक्ष रुपये, त्याचप्रमाणे गावांतर्गत पथदिवे लाईट बसवणे दोन लक्ष रुपये, त्याचप्रमाणे गावांतर्गत पथदिवे लाईट बसवणे साडेतीन लक्ष रुपये, त्याचप्रमाणे जुना गाव विहीर खोलीकरण बांधकाम करणे पाच पॉईंट पन्नास पाच साडेपाच लक्ष रुपये, त्याचप्रमाणे गावांतर्गत मुख्य चौक चौकाचं सुशोभीकरण साडेतीन लक्ष असं लाखो रुपयाच्या कामाचं उद्घाटन आणि लोकार्पण आज झालेलं आहे. मी ग्रामस्थांच्या.
आज आमच्या शिरढाणे गावामध्ये कुलस्वामिनी भटाई देवीच्या कृपेने अतिशय चांगला प्रसंग, आमच्या शिरढाणे गावाचे चार सुपुत्र हे अग्निवीर म्हणून त्यांची नियुक्ती झाली. त्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी व आमचे पंचायत समितीचे सदस्य अर्जुन भाऊ गायकवाड यांच्या पंचायत समितीच्या सगळ्या निधीच्या लोकार्पणाच्या प्रसंगी, भूमिपूजनाच्या प्रसंगी या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आमच्या जिल्हा परिषदचे अध्यक्ष धरतीताई देवरे, त्यांच्यासोबत उपस्थित असलेले माजी जिप सदस्य आदरणीय मनीषाताई खलाने, शंकरसाहेब खलाने, या पंचक्रोशीतील सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, महिला मोर्चावर आमच्या बदानेताईंची निवड झाली त्याबद्दल देखील इथं सत्काराचा कार्यक्रम होता व एका छोटा खानी सत्काराचा कार्यक्रम आज आम्ही करू शकलो याचा आनंद आम्हा सगळ्यांना आहे. जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पार्टीची सत्ता आली व खासदार बाबासाहेब भामरेंच्या माध्यमातून जो निधी या शिरढाणे गावासाठी मिळाला त्याच्या भूमिपूजन व उद्घाटनाचा कार्यक्रम अर्जुन भाऊच्या माध्यमातून इथं ठेवण्यात आलेला होता व आचारसंहिताच्या पार्श्वभूमीवर आज लोकसभेची आचारसंहिता कुठल्याही क्षणी आज लागू शकते म्हणून भूमिपूजनाचा कार्यक्रम हा राहून गेलेला होता व अर्जुन भाऊ गायकवाड आमचे धडाडीचे पंचायत समितीचे सदस्य, गोरगरिबांची सेवा करण्यामध्ये त्यांचा संबंध दिवस हा जात असतो. समाजकारण व राजकारण करत असताना लोकांच्या समोर त्यांचं कार्यकर्तृत्व दिसलं पाहिजे, त्यांना समजलं पाहिजे, या चांगल्या हेतूने आज हा कार्यक्रम आम्ही केला. या कार्यक्रमाला समस्त ग्रामस्थ, या गावातील सगळे युवक मंडळी उपस्थित झाले त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो व संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.